महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत आरोग्यसेवा आयुक्तालय यांचे अखत्यारीतील गट क व ड संवर्गातील सरळ सेवा भरती 2023, दिनांक 4/1/2024. प्रसिद्धीपत्रक. विषय: कागदपत्र तपासणी. आरोग्यसेवा आयुक्तालयाअंतर्गत गट क व ड संवर्गातील परीक्षा राज्यातील 29 जिल्ह्यामध्ये 108 परीक्षा केंद्रामध्ये दिनांक 30/11/2023 ते 7/12/2023 व दिनांक 12/12/2023 या तारखांना आयोजित करण्यात आलेली होती. परीक्षा झाल्यानंतर मे TCS ION यांचेकडून दिनांक 15/12/2023पासून संबंधित उमेदवाराच्या लॉग इन IDवर त्या उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका व उत्तरतालिका उपलब्ध करून देण्यात आलेली होती. उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या उत्तरतालिकाच्या अनुषंगाने चुकीचे प्रश्न, प्रश्नांचे चुकीचे पर्याय व चुकीच्या उत्तरासह गुणदान वगैरे संबंधित आक्षेप हरकत असल्यास सदर आक्षेप नोंदवण्यासाठी दिनांक 18/12/2023 ते 20/12/2023 या कालावधीत TCSकडून लिंक खुली करून देण्यात आली होती. सदर प्राप्त आक्षेपाबाबत TCS कंपनीच्या समितीमार्फत कार्यवाही करण्यात येऊन ज्या पदाच्या परीक्षेबाबत घेण्यात आलेले आक्षेप हरकत समितीमार्फत स्वीकृत झाले, त्या पदाच्या अंतिम उत्तरतालिका संबंधित उमेदवाराच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करण्यात येणार आहे. यापूर्वीच प्रसिद्ध केल्यानुसार आक्षेप निराकरणानंतर ज्या संवर्गाची परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये झाली आहे, त्या संवर्गासाठी नॉर्मलायझेशन सूत्रानुसार अंतिम गुण निदान होईल व त्यानुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानंतर कार्यालयनिहाय व पदनिहाय गुणवत्ता यादी व निवड यादी प्रसिद्ध करण्याची कार्यवाही येईल. गुणवत्तेने निवड यादीत स्थान मिळणाऱ्या सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे आगाऊ सूचित करण्यात येते की त्यांनी कागदपत्रे तपासणीकरिता सोबतच्या तक्त्यातील शैक्षणिक अर्हतेचे व इतर आवश्यक कागदपत्रे मूळ प्रतीसह साक्षांकित प्रती तयार करून ठेवाव्यात. उमेदवारांची आवश्यकतेनुसार बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करण्यात येईल. हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचे केवळ शासन निकषानुसार देण्यात आलेली प्रमाणपत्रे ग्राह्य धरण्यात येईल. कागदपत्र तपासणी जिल्हा, विभाग स्तरावर पडताळणी प्रक्रिया करण्यात येईल. उमेदवारांचा व शासनाचा अनावश्यक कालापव्यय टाळण्यासाठी या आगाऊ सूचना सर्व उमेदवारांसाठी प्रसिद्ध करण्यात येत आहे. जाहिरातीमधील नमूद अटी व शर्ती तसेच प्रचलित शासन निर्णयाद्वारे सर्व उमेदवारांची कागदपत्रे तपासणी व त्यासंदर्भात अंतिम निर्णय घेण्यात येईल. ज्या उमेदवाराकडे खालील कागदपत्रापैकी एखादे प्रमाणपत्र उदाहरणार्थ, अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास त्यांनी रुपये 100च्या स्टॅम्प पेपरवरील सदरील कागदपत्रे नियुक्तीपासून एक महिन्यात सादर करण्यात येईल. अन्यथा संबंधित उमेदवाराची नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. तसेच सदर केलेली कोणतेही शैक्षणिक, आरक्षण, अनुभव कागदपत्रे बोगस, बनावट आढळून आल्यास झालेली नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. या आशयाचे प्रतिज्ञापत्र कागदपत्रे तपासणीवेळी उमेदवाराने सादर करावयाचे आहे. कोणतेही शैक्षणिक, जात किंवा अनुभव प्रमाणपत्र कोणत्याही स्तरावर खोटे किंवा बनावट आढळल्यास संबंधित नियुक्तीधारकाची सेवा तात्काळ समाप्त करण्यात येईल व शासन सेवेसाठी कायमचे अपात्र करून फौजदारी गुन्हा नोंदवण्यात येईल. कागदपत्रे तपासणी. उमेदवाराचे नाव, पदनाम, अर्ज क्रमांक आणि बैठक. अनुक्रमांक 1, प्रमाणपत्राचे नाव, जन्मतारखेचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा शालांत परीक्षा प्रमाणपत्र. सादर केलेले प्रमाणपत्र, जर सादर केलेले असेल ते टिक करावे लागेल. 2, जात प्रमाणपत्र, जातीचा तपशील, जात प्रवर्ग, पोटजात प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक. 3, जात वैधता प्रमाणपत्र, प्राधिकाऱ्याचे पदनाम व ठिकाण, प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक, पडताळणी समितीचे नाव, प्रमाणपत्र क्रमांक आणि दिनांक. 4, जाहिरात नमूद केल्याप्रमाणे. 4, जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे नॉन क्रेमिलेयर सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र, प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक, वैधता कालावधी. 5, अधिवास प्रमाणपत्र, प्राधिकाऱ्याचे पदनाम व ठिकाण. 6, जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, SSC, HSC, पदवी, पदविका, पदव्युत्तर पदविका, पदवी. 5, इतर. 7, अनुभवाचे प्रमाणपत्र, जाहिरातीत ज्या पदाकरिता अनुभव आवश्यक असल्यास त्याचा तपशील, पदाचे नाव, कालावधी, संस्थेचे नाव, संस्था शासकीय, निमशासकीय, खाजगी आणि मासिक वेतन. 8, Registration, nursing council, pharmacy council, dental council, occupational व फिजिओथेरपी काउन्सिलकडील नोंदणी प्रमाणपत्र, नोंदणी प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक, कालावधी डॅश डॅश ते डॅश डॅशपर्यंत.
9. मान्यताप्राप्त संस्थेचे संगणक अर्हता प्रमाणपत्र, MSCIT अथवा तत्सम. 10. समांतर आरक्षणधारकांसाठी अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग, अनाथ यापैकी असल्यास जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र. निवड झालेल्या अंशकालीन कर्मचाऱ्याचे अनुभवाचे सेवायोजन कार्यालयाकडील प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त. प्रमाणपत्र क्रमांक डॅश डॅश ते दिनांक डॅश डॅश. निर्गम प्राधिकाऱ्याचे नाव. उमेदवारासाठी जिल्हाधिकारी, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचे स्वाक्षरी व नाम निर्देशित केलेले प्रमाणपत्र. खेळाडू प्रमाणपत्र हे राष्ट्रीय व राज्यस्तरावरील खेळाचे व प्राधिकृत केलेल्या सक्षम अधिकाऱ्याचे असावे. माजी सैनिक उमेदवारासाठी जिल्हा शैक्षणिक बोर्डात नाव नोंदणी केलेल्या प्रमाणपत्राची प्रत व डिस्चार्ज बुक. 11. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. 12. अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याबाबतचा पुरावा. 13. स्वतःचा फोटो असलेले ओळखपत्र, आधार कार्ड आवश्यक. आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, शासकीय ओळखपत्र, बँकेचे पासबुक, निवडणूक आयोगाचा ओळखपत्र. 14. स्वतःचे पासपोर्ट साईज दोन फोटो. 15. नाव बदललेले असल्यास त्याबाबतचे गॅझेट किंवा विवाहामुळे नाव बदललेले असल्यास विवाह प्रमाणपत्र.